तिला इकडे बोलवून घ्या, इकडे बोलवून घ्या तिला आणि बाकीच्या बसून घ्या, कृपा करून बसून घ्या, त्याच्याशिवाय सभा चालू होणार नाही. शांतपणे आहे त्या जागेवर बसून घ्या आणि बोलणं बंद करा. सर्व आशा गटप्रवर्तक एकजुटीचा, सर्व आशा गटप्रवर्तक एकजुटीचा. सर्वांनी शांत बसून घ्या. जी कोण महिला असेल ती चर्चा केली जाईल किंवा पोलिसांना त्यांना समजावून द्या.
बसा बसा बसा, खाली बसा, खाली बसा.
हे बा, सगळे शांत बसा,
तुम्हाला काय बोलायचं ते वर बोला ना.
सगळे शांत बसा.
मी कुठली का असे ना, मालेगावची आहे मी. मालेगाव, हा मालेगावची आहे मी. आम्ही सकाळपासून आलो, आक्रमक भूमिका घेतली, रस्त्यावर बसलो.
मॅडम, आपलं नाव काय आहे मॅडम?
हा, जयश्री पाटील माझं नाव. आपण रस्त्यावर बसलो, सरांनी आपल्याला वेळ दिला होता की तुमचा आम्ही काहीतरी निर्णय लावू. तुम्ही तिथे समितीची बैठक मांडायला गेले, तिथं आपला निर्णय लागला. लागला का? तुम्हाला विचारते मी, लागला?
निर्णय सांगायचंच काम चालू आहे. हे बघा बाई, ऐकून घ्या, निर्णय सांगायचं काम चालू आहे. जरा शांत बसून घ्या. हे बा, काही नाही, एका आशेची प्रश्न विचारले, त्याच्यावर तिथं चर्चा केली जाईल. कृपा करून तुम्ही बसून घ्या. मधल्या समोरच्या महिला कृपा करून बसून घ्या.
3 महिन्यापासून आम्ही कामावर नाही, आम्हाला पेमेंट नाहीये, पेमेंट नाही आम्हाला. 3 महिन्यापासून पेमेंट आहे का? आहे का पेमेंट आम्हाला? आम्ही काय आमच्या हक्काची लढाई मागतोय.
सर्व आशा भगिनींनी बसून घ्या.
आम्ही 3 महिन्याचे बाहेर टाकून आलोय, 3 महिन्याचे बाहेर टाकून आलोय मॅडम.
एका बाईने इथं गोंधळ केला म्हणून तुम्ही त्याच्या पाठीमागे जाऊ नका. सगळे. हा,
कृती समितीचा निर्णय मला पटतच नाहीये.
हॅलो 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 हॅलो
कशाला
आवाज कुठे गेला? आवाज तिकडे आवाज जात नाही. हॅलो, येतो का आवाज? आवाज येत नाही. हॅलो, आवाज येत नाही. आवाज बघा. हॅलो हॅलो हॅलो, आला का आता आवाज? येतो का आवाज? येतो का आता? तर सर्वांनी आता शांततेने बसून घ्या.
आपल्याला मुख्यमंत्र्याशी काय चर्चा झाली ते डॉक्टर CL Karad आपल्याला सविस्तर बोलणार आहेत, पण तुमच्या मताशी सर्व कृती समिती सहमत आहे हेही आपण लक्षात ठेवा. कुणी एखाद्यानं उठून चला रस्त्यावर म्हणलं, रस्ता रोको करा म्हणलं, तुम्हाला नेत्यानं म्हणलेलं नाही. एखाद्या कार्यकर्तीनं, अशा कार्यकर्तीनं म्हणलं तर तिथं तुम्ही ऐकणार आहेत का? ऐकणार आहेत का? नेते तुमच्यासाठी अहोरात्र झटत आहेत, घाम गाळत आहेत. एखादा कार्यक्रम घ्यायचा म्हणलं तर नेत्यांना 8-8 दिवस झोप येत नाही. तुम्हाला न्याय मिळवून देण्याचं व्रत त्या नेत्यांनी धारण केलेलं आहे. आणि म्हणून तुम्ही नेते मंडळी जे सांगाल तेच आपण ऐका. आपल्यापैकी कुणी उठून जर आपल्याला कुणी काही सांगत गेलं तर अवघा अनर्थ या ठिकाणी होऊ शकतो. म्हणून मला सर्व आशा आणि गटप्रवर्तकांना विनंती करायची आहे की नेते मंडळाच्या शब्दाकडे आपण जरा लक्ष ठेवा. मी काही जास्त बोलणार नाही. मुख्यमंत्री आले, आम्ही तुमच्या प्रमाणात 4-5 तास वाट बघत त्यांची बसलेलो होतो. मुख्यमंत्री महोदय आले, त्यांच्यासमोर कृती समितीने सर्व आपले प्रश्न मांडलेले आहेत. त्यांनी सांगितलं, आता त्यांना आपण 25-26 दिवस झाला संप करतोय, पण त्यांच्या लक्षात कदाचित का आलं नाही हे काय मला माहित नाही. जेव्हा आपण या ठिकाणी प्रचंड मोठ्या संख्येनं आलात, याच्या अगोदर त्यांना आपला संप चालू आहे हे तीळ मात्राही त्यांच्या लक्षात आलं नाही. जेव्हा त्यांच्या ठाण्यामध्ये आपण या ठिकाणी गर्दी जमा केली, पूर्ण महाराष्ट्र या ठिकाणी एकत्र आला, त्यावेळेला त्यांना आपल्याला भेट द्यावीशी वाटली आणि त्यांनी आम्हाला 3:30च्या दरम्यान भेट दिली. त्यांनी सांगितलं मला सगळ्यांनाच द्यायचं आहे, सगळ्यांनाच म्हणले ते, पण मला विचार करावा लागेल उद्याच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये किती बजेट लागेल, किती खर्च येईल, मंत्रिमंडळामधले मंत्री काय काय सूचना करतील याचा मी विचार करतो आणि पुढच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये मी निर्णय घेतो असं त्यांनी आपल्याला आश्वासन दिलेलं आहे. पण ते आश्वासन आपल्याला कुणालाही मान्य झालेलं नाही. तुम्हाला मान्य आहे काय?
हेच तुम्हाला विचारण्यासाठी या ठिकाणी सर्व नेते मंडळी आलेले आहे. आणि आपण गोंधळ घातला तर काय होईल? आंधळं दळतं आणि कुत्रं पीठ खातं. आम्हाला काय सांगायचंय ते तुमच्या लक्षात येणार नाही, तुम्हाला काय म्हणायचंय ते आम्हाला कळणार नाही. आणि म्हणून तुमचा जो निर्णय असेल तो कृती समितीचा निर्णय आहे. आपल्याला अजून लढायचंय. आपला यश पदरात पडल्याशिवाय, आपल्याला GR आपल्या हातामध्ये मिळाल्याशिवाय आपल्याला माघार घ्यायची नाही. हे सगळ्या नेत्यांचं निश्चित झालेलं आहे. पण याच्यामध्ये तुमचाही निर्णय घेणं आवश्यक असतंय. मुख्यमंत्र्यांनी 10 दिवस आपल्याला वेळ मागितलेला आहे. 10 दिवस संप मागे घ्यायचा का? मान्य आहे, नाही तर नाही. मग आता.